नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका फारच गंभीर विषय घेऊन आलो आहोत. केळी पिकातील कुकुंबर मोझॅक व्हायरस आणि त्यावर प्रभावी नियंत्रण कसं ठेवावं. कुकुंबर मोझॅक व्हायरस हा अतिशय धोकादायक व्हायरस आहे. हा ॲफिड्स, फुलकिडे, रसशोषक कीटकांमार्फत एका झाडावरून दुसऱ्या झाडावर पसरतो. केळीच्या झाडांमध्ये याचा परिणाम झाडाची वाढ खुंटण्यात आणि फळं ही निकृष्ट होण्यात होतो. या व्हायरसची लक्षणं म्हणजेच की पानांवर पिवळसर ठिपके पडणे, पानं कुरकुरीत आणि वेडी वाकडी होणे, झाडाची वाढ थांबणं आणि फळं आखूड आणि वाकडी व लहान होणं. शेतकरी मित्रांनो, हा व्हायरस अतिशय घातक आहे, पण यावर वेळीच नियंत्रण केलं जाऊ शकते. कुकुंबर व्हायरस नियंत्रणाचे काय उपाय केले जाऊ शकतात याविषयी माहिती घेऊयात. रोगट झाडं दिसताच त्यांची विल्हेवाट लावा. शंका वाटल्यास झाडं उपटून ते शेताबाहेर जाळा व शेजारील झाडांची तात्काळ तपासणी करा. हा व्हायरस रसशोषक कीटकांमार्फत पसरतो, त्यामुळे रसशोषक कीटकांवर नियंत्रण करा. इमिडाक्लोप्रिड 17.8% घटक असणाऱ्या कॉन्फिडर कीटकनाशकाची 0.5 मिली प्रति लिटर किंवा नीम तेल 0.25 ग्राम प्रति लिटर पाण्यातून फवारणी केल्याने रसशोषक कीटकांवरती नियंत्रण मिळवता येते. आंतरपीक पद्धतीने केळीसोबत मका, मिरची, हरभरा यांसारखी पिकं घ्यावीत. यामुळे कीटकांची वाढ नियंत्रित करता येते. याचसोबत झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं देखील गरजेचं आहे. त्यासाठी अमिनो ॲसिड 19-19-19 खत आणि समुद्री शेवाळ म्हणजेच की सीवीड अर्क यांची फवारणी करावी आणि ट्रायकोडर्मा किंवा स्पिडोमोनासचा जमिनीमध्ये वापर करावा. या सर्व उपायांमुळे रोगाचा प्रसार हा 70 ते 80% थांबतो. झाडं टवटवीत राहतात, फळांची गुणवत्ता चांगली राहते आणि उत्पादनात देखील 25%पर्यंत वाढ होते. शेतकरी मित्रांनो, केळी पिकातील कुकुंबर मोझॅक व्हायरसचा सामना सेंद्रिय आणि रासायनिक उपायांच्या योग्य संयोगाने नक्की करू शकतात. हा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी उपयुक्त वाटला का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक शेती तंत्र चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नव्या माहितीपूर्ण व्हिडिओसह.